ज्यांनी आपल्याला पाडले त्याला पाडायची इच्छाशक्ती दांडगी होती, गडी थोडक्यात हुकला. आता एकोणतीसला बघू, अजून बी काही अडचण नाही. सगळ्यांनीच एवढा आता मला सत्कार ठेवलाय आणि माझं गुणगान गायलंच आहे, तर मी म्हटलं होतं खरंच काय झालंय ते बघू. खरं तर चांगलं काम करणं सुद्धा मामा वाईट असतं हे मला कळून चुकलंय. आमच्या मतदारसंघात माणूस उभा राहिला, भेटला नाही म्हणून बाहेरून पाठवला आणि त्यावेळेस त्रेचाळीस हजाराचा फरक होता, यावेळेस बाराशे त्रेचाळीसचा फरक राहिला. सहाशे मता सहाशे बावीस मताच्या फरकाने माझा पराजय झाला. वाईट काय आहे का तर काहीच नाही. कामं चांगली केलेत का तर चांगले केले. माऊलीने भाषण केलं, मी माऊलीचं भाषण ऐकत होतो. दहा वर्ष मामाला विरोध केला, इथपर्यंत भाषण मला बरोबर वाटलं. पण वासुदेव नारायणांनी सांगितल्याप्रमाणे मला असं वाटलं की माऊली त्याच्यानंतरचा शब्द वापरतात का काय, अदृश्यपणे मी तुमच्या मागेच होतो असं माझं त्या शब्दावरती बारीक लक्ष होतं. पण माऊलीने प्रामाणिकपणे शेवटपर्यंत तो शब्द राखून धरला. दहा वर्षे मी विरोधच केला आणि दोन हजार चोवीस ला सांगायचं राहूनच गेलं माऊली. असे कधी कधी गल्लत होते. त्यामुळे आम्ही चांगलं काम केलं, दोनदा आमदार झालो आणि कोणतंच पद मला जाहीर झाले मिळाले असं होत नाही. काय ते माझ्या जन्मकुंडलीत लिहिलं हे मला माहित नाही, पण तालुका अध्यक्ष व्हायला मला दहा वर्ष लागली. सरपंच झटक्यात झालो, राज्यमंत्री मामाचं माझं सारखंच झालं. अडीच वर्ष राज्यमंत्री आणि अडीच वर्ष नाही घरी राहिले मामा अडीच वर्ष. आम्ही अडीच वर्षानंतर प्रमोशन कॅबिनेटला झालं. आता प्रदेशाध्यक्षासाठी दहा वर्ष नाव सुरू आहे, झालो नाही तो भाग वेगळा. आणि सभापतीला ज्या दिवशी विधान परिषदेचा आमदार झालो त्या दिवशीच लोक शुभेच्छा द्यायला लागली, आता तू सभापती होणार. त्याला अडीच वर्ष लागले. लोक मला बरेच जण म्हणायचे तुम्ही चार वर्ष आमदार असताना निवडणूक का लढवली?
तर इंदापूरमध्ये सांगायला हरकत नाही, इंदा निवडणूक का लढवली? ज्यांनी आपल्याला पाडले त्याला पाडायची इच्छाशक्ती दांडगी होती, गडी थोडक्यात हुकला, ते बी थोडाफार दगाफटका झाला म्हणून, नाही तर गडी गाठला होता. जरांगे पाटलांचं संपूर्ण महाराष्ट्र राजकीय वातावरण हलवलं. त्यांनी सुद्धा दोन दिवसापूर्वी, त्याच्या अगोदरही बोलले, पण पुन्हा एकदा दोन दिवसापूर्वी बोलले, काय का असाना पण माणूस चांगला आहे. मी म्हणलं आमच्या मतदारसंघातला सहाशे बावीस मतांनी आता त्रेचाळीसच सहाशे बावीस आलंय, आता एकोणतीसला बघू, अजून बी काय अडचण नाही. पण आमचा मित्र एक जण म्हणला की तेवढा बाजीगर मधला डायलॉग तुमचा म्हणला लय फेमस झालाय. म्हणजे मी नाही टाकला तो, पण ते ऐकूनच दाखवतो मला, ते सारखं सारखं वाटतंयच ते काय झालंय नेमकं. असा झाला कार्यक्रम. आता समाधानच मानायचंय. त्यामुळे हार कर भी जीतने वाले को बाजीगर कहते हैं. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार पडले दोन नंबरला, त्याच्यात मी पडलोय, पण दोनशे सत्याऐंशीचं काय झालंय मला माहित नाही. पण मी मात्र विधान परिषदेचा सभापती, वीस नोव्हेंबरला मतदान होतं, मी एकोणीस डिसेंबरला एक दिवस महिन्याला कमी असतानाच या राज्याच्या महाराष्ट्र विधान परिषदेचा सभापती झालो. तेव्हा मतं तरी किती पडावा? पराजित झालेल्या आमदारांच्या मतामध्ये मी राज्यात चौथा आहे, एक लाख सव्वीस हजार चारशे तेहतीस मत आहेत आणि कमी फरकाने पडलेला मी राज्यात सहावा आहे, बाराशे त्रेचाळीस. आणि या दोन्ही यादीमध्ये एकमेव नाव आहे ते माझं आहे.